हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची charcha baithak श्रीमान वाडी भस्मेजी यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आई वाराणसी सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्षजी आणि ठाकरे काकाजी आणि सगळे ज्येष्ठ सेवक सेविका मुलं बाळं सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ही charcha baithak 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमावर अवलंबून राहते. कारण बाबाला माहीत होतं आपण मानव कर्म करतो, चुकीचे पात्र आहोत, आपल्याकडून चुक्या भुला होतातच, तर आपण कुठं सुधरू शकतो, आपली चूक कुठं लक्षात येऊ शकते. बाबांना म्हणून हे कुठं आठवडी राहते, कुठं पंधरवाडी राहते, ही charcha baithak दिली आहे. दुसरे सेवक margdarshan करतात, त्यांच्या मार्गदर्शनातून आपली चूक आठवते, आपण त्या चुकीची क्षमा मागतो आणि दुबारा ते चूक करू नाही शकत. आणि तत्वशब्द नियम दिले आहे बाबांनी आपल्याला वागण्यासाठी, बोलण्यासाठी, चालण्यासाठी, आपल्या मनावर कंट्रोल करावं लागते कोणत्या कोणत्या गोष्टीच्या. आपण सहनशीलता ठेवून तेव्हाच परमेश्वर आपल्या जवळ राहणार आहे, नाही तर राहणार नाही. कारण बाबा हे परमेश्वराच्या चरणी पूर्णपणे मेले होते, आपण नाही आहोत. आपल्याला जर कोणी काय म्हटलं तर आपण सहन नाही करू शकत, पण बाबांना आपल्याला सहन करायला सांगितलं आहे. 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम बोलायला सोपी आहे, वागायला कठीण आहे. मी एक अनुभव सांगते, कारण मला पण ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होते बार बार. मागं मी असे गोळ्या दवाई डॉक्टरची खात होती, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत होता बार बार, तर पण तात्पुरता आराम होत होता आणि आरामच नाही होत होता. मग मला 1-2 डॉक्टरांना ते इंग्लिश कॉपी करायला सांगितली होती, मग ते केली मी, तर थोडीशी म्हणे ते जो आपल्या शरीराचा फूड पाईप राहते त्याच्यावर सुजन आलेली आहे म्हणे. तर माझी औषधी सुरू होती, आम्ही कार्य वगैरे नाही केले, पण जेवढे बी दिवस होते तेवढे दिवस सकाळी उठून ज्योत लावली भगवंताच्या नावाची आम्ही ना. आणि पण जेव्हा मी ना ते इंग्लिश कॉपी केली ज्या डॉक्टर शाश्वत दवाखाना इंदोऱ्यावर, त्याने मला 5 दिवसाची दवाई लिहून दिली होती. आणि ते दवाई आणली 5 दिवसाची, ते मला इतकी माझ्या शरीराला भारी होत होती, इतकी भारी होत होती का माझा म्हणजे एकदम असा बेचैन राहत होती मी, आणि माझं मन कुठं कामामध्ये लागत नाही होता, आणि म्हणजे वेगळंच मला फील होत होता, एकदम कसंच तरी वाटत होता. एक दिवस मी ना भगवंताच्या चरणी सायंकाळी प्रार्थना करायला बसली आणि गिलासात पाणी घेतलं आणि भगवंताला सांगितलं का बाबा माझा मन चित म्हणजे माझं शरीर वेगळंच लागतं, हे दवाई खातो तो, पण मला आरामही नाही लागून राहिला आणि मला कसं तरी वाटते, माझ्या कामावर लक्ष नाही, काही नाही. पा भगवंताला शब्द दिला मी ना, भगवंताने तीर्थ घेतला, दवाई खाल्ली आपण, त्या दवाईने तरी आराम पडायला वेळ लागते, पण त्या तीर्थानं मला एका क्षणामध्ये एवढी तरतरी आली का मी म्हणजे असा मी माझ्या आत्मविश्वासानं सांगू शकतो, आपण जर तत्वशब्द नियमानं वागलो तर परमेश्वर आपले दुःख दूर करणारा भगवान आहे. म्हणून बाबांनी आपल्याला वेळोवेळी सांगितलं आहे का 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम काय आपल्याला.
समजा लागन आपल्या मार्गात का चालते, गलत चालते, सही चालते. खरं राहिला तिथं खरं बोलायचा, कारण पूर्णपणे तर आपण वागू नाही शकत. पण बाबानं म्हटलं आहे, जर सत्यानं वागशील ना मानावर जर सूर्य येईन तर मी तुझ्यासोबत आहे. म्हणून आपल्याला सत्य मर्यादा प्रेमानं जर वागलो, बाबानं आपल्याला धनदौलत नाही मागितली आहे, आपल्याला फक्त सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली आहे. वागणेवाल्याला काहीच नाही वाटत आणि न वागणेवाल्याला म्हणजे कठीण जाते. म्हणून आपल्याला ही बैठक दिली आहे आणि म्हणून आपण सरसंघामध्ये राहून तर चांगलं शिकून, चांगलं वागून, चांगलं राहून. बोलणेवाले पुष्कळ आहे. विकीनं जो अनुभव सांगितला, पण तो मॅटर आपल्या घरी करावा लागते, कारण हा मला थोडासा उचित नाही वाटला. आणि त्यानं म्हटलं का त्यागाच्या कार्यामध्ये मी एक दिवस सायंकाळी विनंती नाही केली ना प्रार्थना पण नाही केली, मग तो त्याग कसा घडला बा? आता अध्यक्ष भाऊ आहे ठाकरे काका, जे त्याच्यावर बोलतील काही नाही काही. माझ्या मतानं तर तो म्हणजे खंडित झाल्यासारखा झाला, कारण तीन परिवार होते हे लोक आणि त्यांना रागामध्ये येऊन का त्याच्या घरच्या मॅटरबद्दल त्याने विनंती नाही केली, प्रार्थना नाही केली, मग तो त्याग नाही घडला माझ्या मतानं. बोलतील म्हणा असे, पण हा मॅटर म्हणजे भाऊ आपण आपल्या परिवारातला मॅटर आपल्या घरी सॉल्व करायला लागते. हे चार चौघामध्ये कसं म्हणजे थोडंसं मला उचित नाही वाटलं. म्हणून कोणती बी गोष्ट राहिली, काय राहिली, सोचून समजून बोलायला लागते. माझ्या बोलण्यामुळे तुला थोडासा राग जर आला असेल तर मी माफी मागते आणि माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चुकीभुली झाली असेल, मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, मानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, वाराणसी आईला क्षमा मागते. आजच्या बैठकीचे अध्यक्ष भाऊ, सेवक, सेविका, मुलबाळ, सर्व सेवकांना मी माफी मागून माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.